जय महाराष्ट्र पब्लिक, जय शिवराय. मी प्राची तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या चॅनलच्या आजच्या दुसऱ्या ब्लॉगमध्ये. जसं मी तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलं की मी पार्ट 2सुद्धा अपलोड करेन. सो आता जो तुम्ही पार्ट बघणार आहात तो गुढीपाडव्याचा पार्ट 2 असेल आणि हा ब्लॉग पूर्ण एन्जॉय करा. आणि काल जो जिथे एंड झालं त्याच्यानंतरचं जे पुढचं क्लिप आहे ते सगळ्या मी ह्या क्लिपमध्ये घेतलेल्या आहेत आणि हा सेकंड पार्ट आहे. आणि इथेच जो सेकंड पार्ट संपला की हा गुढीपाडव्याचा जो कंटिन्युअस ब्लॉग आहे तेही संपून जातील, ही सिरीज संपून जाईल. सो हा ब्लॉग पूर्ण कंटिन्यू करा.
परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येक नागरिकाला सन्मानाने जगण्यासाठी त्या संविधानाची निर्मिती केली. त्या बाबासाहेब आंबेडकरांना कोटी कोटी वंदन.
मानले कसे असतात
या कधीच संविधान बदलू शकत नाही.
पूर्ण राज्याभिषेक आहे तो. आणि आमच्या इथे बनवतो.
कितीही उपाध्याय केलेला बोंबा मारला तरी संविधान बदलता येणार नाही, बदलू शकत नाही. आपल्या राजकीय फायद्यासाठी चुकीचा संदेश देणाऱ्या सर्वांना आम्ही सांगू इच्छितो की हिंदुस्थानचं संविधान कणखर आहे, कडक आहे आणि हिंदुस्थानचा नागरिक कडक आहे. व्यासपीठावरून खूप खूप स्वागत. तुम्हाला हे वर्ष सुखसमृद्धीचं आणि भरभराटीचं जावो. सर्वात जास्त कव्हरेज होतं. जगाच्या कानाकोपऱ्याची शोभायात्रा बोलते ती आमच्या या गिरगावची शोभायात्रा आहे. त्या हिंदू नववर्ष स्वागत यात्रेत सहभागी झालेल्या प्रत्येक नागरिकाचं, प्रत्येक हिंदू मनाचं, बंधू भगिनींचं खूप खूप स्वागत. येणाऱ्या वर्षात तुम्हाला सुखसमृद्धीचा आणि भरभराटीचं जावं. आज संध्याकाळी शिवतीर्थ शुभेच्छा. तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हाला सुखसमृद्धीचा आणि भरभराटीचं जावो.
आमचे मोबाईल तेव्हा.
आम्ही या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या व्यासपीठावर खूप खूप स्वागत करतोय. गुढीपाडव्यानिमित्त आपण सर्व इथे जमलेलो आहोत. अशाच हिंदुत्वाची शान आपल्याला राखायची आहे. प्रत्येक हिंदू सण हा मोठा आहे. जोरात लाठीकाठी आणि लाठीच्या रुंदीने आणि काठीच्या रुंदीने 10 ते 12 लोकांना कसा मारण करू शकतो याचं प्रात्यक्षिक जर आपल्याला बघायचं आहे ते आपल्याला इथे बघायला मिळत आहे. अशा सर्व कलेंना ज्यांनी प्रोत्साहन दिलं त्या छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा.
फार सुंदर. सर्वांनी टाळ्यांनी त्यांचं आपण प्रोत्साहन वाढवायचं आहे. आणि आपल्या दोन ताई आपल्याला दाखवत आहेत जातीकाठीचे हात. रणरागिणी, आपण नेहमी शिवरायांचं नाव घेतो, जिजाऊंचं नाव घेतो, पण रणरागिणी येसुबाई, बाळासाहेब साहेब, ताराराणी मासाहेब यांनी या स्वराज्याची घडी बसवली. Hello hello. फार सुंदर पट्टा. असं म्हणतात की शिवरायांचा खूप आवडता एक बाल शिवाजी महाराजांसारखा एक आपला धारकरी आपल्याला पट्टा चालवताना दाखवत दिसतोय. शिवरायांचा खूप आवडतं अस्त्र होतं पट्टा. केंद्र शासनाने आपलं राष्ट्रीय शस्त्र म्हणून दानपट्ट्याचा गौरव केलेला आहे. त्या दानपट्ट्याचा हात आपण आता या छोट्याशा आपल्या धारकऱ्याकडे बघतोय. फार सुंदर. महाराजांनी मराठ्यांच्या शस्त्रांमध्ये आमूलाग्र बदल केला. आपण त्या महाराजांच्या छोट्या महाराजांच्या हातात जी धोप बघतोय, ती धोप मी विनंती करतोय, मला ती धोप जरा दाखवा. तुमच्या धोप, त्याला मराठा धोप म्हणतात. महाराजांना आता वेळ हातात असलेली जी जी धोप आहे ती आता लंडनला आहे. हे शस्त्र पेरणं येड्या गाबाळाचं काम नाही. आता शिवरायांच्या विषयी असलेला आपला एक छोटा धारकरी आपल्याला तलवारच्या हात दाखवतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! हर हर!
श्री शिवाजीराजे मर्दानी आखाडा, पुणे.
शिववेशामध्ये तुम्हा सर्वांना ही साहसी प्रात्यक्षिके दाखवतात. त्या सर्वांचं आम्ही मनसेच्या वतीनं खूप खूप स्वागत करतो.
मी नागरिकांना विनंती करतो, कृपया त्यांच्या आपण या साहसी कलेला टाळ्यांच्या गजरांनी आपण त्यांना आपण अभिनंदन करायचं आहे, त्यांचं स्वागत, त्यांचं प्रोत्साहन वाढवायचं आहे. हे साहसी खेळ आपण बघतोय. जरा कृपया नागरिकांनी मागे व्हायचं आहे, कारण काठी खूप लांब आहे, लागू शकते. कृपया नागरिकांनी सहकार्य करा, थोडं थोडं मागे व्हा. मावळे कसे 10-10 जणांना अंगावर घेऊन त्यांना नमोनम करायचे, त्याचं जर तुम्हाला काही प्रात्यक्षिक बघायचं असेल तर कसं कल्पना करा, असंच काय ते तिथे होत असेल. एक एक मावळा 10-10 यवनांना भारी पडायचा. म्हणून तर आपल्या मुठभर मावळ्यांनी हजारोंच्या सैन्याला पाणी पाजलंय. त्या छत्रपती शिवरायांच्या मावळ्यांचं असाम आणि कर्तृत्व हे आपल्याला इथे बघायला मिळत आहे. आपल्याला नेहमी प्रश्न पडतो की असं कसं होऊ शकतं, एवढ्या कमी लोक एवढ्या जास्ती लोकांना कसं काय हरवू शकतात? त्याचं प्रात्यक्षिक, त्याचं उदाहरण जर आपल्याला बघायचं असेल तर आपण इथे बघतोय. एक एक मावळा 10-10 मुंडकी उडवायचा. बाजीप्रभू देशपांडेंनी 300, कोंडाजी फर्जंदांनी 60 मावळ्यांनी पन्हाळा घेतला आणि केवळ 400 मावळ्यांनी नरवीर तानाजी मालुसरे यांनी सिंहगड कसा घेतला याचं जर आपल्याला उदाहरण बघायचं असेल, आपल्याला बघायचं. अशा आपल्या रणांगणी शिवकाळातही प्रॅक्टिस करून तलवारीचे काठीचे हार घेऊन चार चार मावळ्यांना, चार चार यवनांना अंगावर घेऊन बाहेर होत्या. अशा आपल्या या रणांगणीचं एक प्रात्यक्षिक आपण बघतोय. मर्दानी होत्या सगळ्या आपल्या या सर्व जिजाऊंच्या लेकी, या सर्व जिजाऊंच्या लेकी, या सर्व ताराराणीच्या लेकी, या सर्व येसुबाईंच्या लेकी आहेत. तुम्ही सर्वांनी त्या मुलीचा आपण टाळ्यांच्या गजरात तिचा आपण प्रोत्साहन कृपया आपण सर्वांना विनंती करतो की खूप वेळाने त्या आपल्या ताईचं मनोधैर्य वाढवायचं आहे, तिला प्रोत्साहन द्यायचं आहे. आणि यापुढे या महाराष्ट्रातल्या प्रत्येक ताईनी न घाबरता आपलं संरक्षण स्वतःच करायचं आहे. फार फार सुंदर. सगळ्यांनी कृपया टाळ्या वाजवा, त्यांचा आपण मनोधैर्य वाढवायचं आहे. आम्ही शिवाजीराजे मर्दानी आखाडा पुणे येथील सर्व सहकाऱ्यांचं खूप खूप आभारी आहोत, ऋणी आहोत की त्यांनी आम्हाला शिवकाळातले अस्त्र आणि त्यातील हातांचे, त्यातील खेळांचे आज इकडे प्रात्यक्षिक करून दाखवलं.
या हिंदू नववर्ष स्वागत यात्रेत सहभागी झालेले या श्री शिवाजी मर्दानी आखाड्यातील सर्व नागरिकांचे सहकार्यांचे आम्ही स्वागत करतो. तसेच या हिंदू नववर्ष स्वागत या सर्व नागरिकांचे खूप खूप स्वागत. आता दानपट्ट्याचे हात आपण बघतोय, दोन्ही हातात दोन दानपट्टे पट्टे घालून कसे यवनांचे मुर्दे पाडले असतील त्याचं एक प्रात्यक्षिक आपण इथे बघतोय. या पात्याला दोन्ही साईडला धार असते. एखादा हात चुकला तर स्वतःलाच खूप मोठी जखम व्हायची शक्यता असते, त्यामुळे हे खूप महत्वाचं असं असतं. आता आपण बघतोय आपली एक रणरागिणी ताई लाठी काठी आणि तलवारीचे हात कसे घेतात त्याच्यावर आपलं बघायचं आहे. आपण प्रत्येकाने, आपल्या प्रत्येक ताईनी, आपल्या प्रत्येक आईनी हे प्रशिक्षण घेतलं पाहिजे. मला आता सांगितलं या प्रकाराला परिगजगा म्हटलं आता वा असं असं पिटाळून लावलं परिकटका बरं का. वाल करणं आणि वार झेलणं या दोन्ही जिकरीच्या गोष्टी आहेत. अशा प्रकारे आपला छोटा धारकरी, छोटा बाळा शिवाजी आणि एक रणरागिणी आपली ताई होते. रेणू अक्कल असाव्या. धन्य ते महाराज. आणि फार सुंदर. आता पट्ट्याने खाली एक लिंबू ठेवलाय. शिवाजी महाराज की. नारळ.
एवढी अचूकता ही सरावानीच येते. फार सुंदर अशा आपण बघितलं नाही, पण सुंदर असा त्या लिंबाचा लिंबावर वार करून लिंब तोडलेला आहे. फार सुंदर. अशीच त्या जवानांची मान जात असेल आणि त्याला कळतही नसेल असं या पट्ट्याचं महत्व आहे. केंद्र शासनाने याला आपलं राष्ट्रीय अस्त्र म्हणून ज्या पट्ट्याला मान मिळाला तोच हा दांडपट्टा. असेच बाजीप्रभू देशपांडे दोन्ही हातात दांडपट्टे घ्या त्या पावन खिंडीमध्ये त्या गनिमालयात गनिमांचे दाणादाण उडवली. असे असे दोन दांडपट्टे दोन्ही हातात फिरवून छत्रपती शिवरायांना विशाल गडावर सुखरूप पोहोचवण्याचं जे मोलाचं काम त्या बांदल सेनेच्या आणि फुलाजी देशपांडे आणि प्रभुदेव केले तेच हे दानपट्टे. आम्ही तुमचं खरोखर स्वागत करतो, तुमचं ऋणी आहोत की तुम्ही आज इथे येऊन आम्हाला हे प्रात्यक्षिक दाखवले. धन्यवाद. तर लाईनीत 4-5 लिंबू ठेवलेत, मला वाटतं 6-7 लिंबू आहेत. त्या पट्ट्याच्या वाराने हे लिंबू आता आपण बेमालूमपणे कसे चिरले जातील ते आपण बघायचं आहे. हे शिवास्त्र महाराजांचं हे लाडकं अस्त्र होतं आणि ज्याला केंद्र शासनाने आता भारताचं राष्ट्रीय अस्त्र म्हणून ज्याचं मान केलं त्या पट्ट्याची पहिल्या वाराने पहिला लिंबू, दुसरा लिंबू, तिसरा, चौथा, पाचवा. फार सुंदर, फार सुंदर. सर्वांनी टाळ्या करूया. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. श्री शिवाजी मर्दाना आखाडा पुणे यांचा आम्ही ऋणी आहोत. त्यांनी या गिरगावात येऊन या शोभायात्रेत आपली
मॅटर बोललो त्याला. उचलून घे, उचलून.
किती वेळ लागेल अजून? हा हा, लवकर आहे बा प्लीज. 1K बघून मजाच येते रे व्हिडिओच्या खाली.
गिरगाव फिरून झाल्यानंतर जेव्हा रिटर्न घरी आले तेव्हा बिल्डिंगमधली जी गुढी होती ती उभारण्यात आलेली होती आणि फार सुंदर वाटत होतं. आणि असा होता हा पूर्ण व्लॉग. कसा वाटला मला नक्की सांगा. तर असे होते हे गुढीपाडव्याचे दोन ब्लॉग, दोन पार्टमध्ये जे मी अपलोड केले. कसे वाटले तुम्हाला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि आता गुढीपाडवा झालेला आहे, आता नवीन ब्लॉग काय येतो ते आपण बघूया. काही नवीन शूट करायला जाऊ कुठे तर मी तो नक्की अपलोड करेन. खूप लवकरच आता प्रयत्न करेन की नवीन ब्लॉग टाकत राहील. सो हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.